पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी आलो. जोडायचे आहे तर त्या ठिकाणी शिलाई मशीन असली तरी ती एकमेकांच्या पासून लांब नसतात. या
ठिकाणी चक्का आंदोलन आमचं चालू.
आरक्षणासाठी लातूर जिल्ह्याच्या कोण्या
सकल धनगर समाज लातूर जिल्ह्याच्या वतीनं धनगर आरक्षणाच्या एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी आणि जे बोगस प्रमाणपत्र धनगड नावाचे खिलारे कुटुंबाचे फुलंब्री तालुक्यातील काढलेले ते रद्द करावे यासाठी हा रस्ता रोको आंदोलन आज करण्यात येत आहे. सबंध लातूर जिल्ह्यातले तरुण युवक आता आक्रमक झालेले आहेत आणि आज आमच्या उपोषणकर्त्यांचा सातवा दिवस आहे आणि प्रशासन टिचभर बी हालत नाही, त्याच्यामुळं हा रस्ता रोको आंदोलनाचा निर्णय काल झालेल्या बैठकीत घेतला आणि आजही जिल्हास्तरीय आंदोलन आहे. जर अजून प्रशासनानं किंवा शासनाने याच्यावर काही पावलं उचलले नाहीत तर हे उद्यापासून प्रत्येक तालुका वाईज आणि त्याच्यानंतर गाव वाईज आंदोलन होतील.
आमची आंदोलनाची दखल अजूनपर्यंत शासनाने घेतली नाही. आजचा सातवा दिवस आहे. आमचे उपोषणकर्ते यांची तब्येत खूप ढासावत आहे, तरी कुठलीही आपले लातूरचे पालकमंत्री तर नामात्र पालकमंत्री आहेत, कुठल्याच आंदोलनाची दखल घेत नाहीत. तरी आज आम्ही चक्का आंदोलन घेत करत आहोत. जर याची दखल शासनाने घेतली नाही तर इथून पुढे तीव्र आंदोलन आम्ही लातूर जिल्ह्यामध्ये करत राहू आणि करणार. एस टीचं आरक्षण ही प्रमुख मागणी आहे, दुसरं कुठलंच आरक्षण नाही. आणि खिल्लारी कुटुंबियाचं सर्टिफिकेट रद्द करावं, या दोनच मागण्या आमच्या आहेत, बाकी काही नाही.
आंदोलन कशा पद्धतीने करा, टप्प्याटप्प्याने कशा पद्धतीने आंदोलन?
आता आम्ही सध्या चक्काजाम आंदोलन करत आहेत, पुन्हा तालुका वाईज आंदोलन करणार आहे आम्ही, तालुका तालुकामध्ये रस्ता रोको. आणि शासनाला जाग यावी हीच विनंती आमची, बाकी काही नाही.
नाव काय?
नानासाहेब कसपटे आपलं मनोगतांच्या वतीनं आहे. आपणा सर्वांना तुम्हाला सांगतो, त्याच घोषणा आपल्याला या ठिकाणी द्यायच्या आहेत. वतीनं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. या आंदोलनामध्ये.